जय महाराष्ट्र.
हां मॅडम नमस्कार, जय महाराष्ट्र.
बोला.
मॅडम मी रोहित पवार बोलतो आहे, माननीय राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या जनसंपर्क कार्यालयातून बोलतो आहे, मुंबईवरून.
बर.
<clears throat> मी आपल्याला कॉल यासाठी केला की हा नंबर आहे ना आपल्या दादांच्या कार्यालयाचा आहे. तर या नंबरद्वारे आम्ही तुम्हाला ना दादांचे जे काही निर्णय, जे काही कामं आहेत ना व सरकारचे व मंत्रिमंडळाचे जे काही निर्णय आहेत ना याची माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे कळवत राहू.
हं.
तर त्यासाठी आपल्याला एक विनंती होती की हा नंबर तुम्ही आहे ना योगेशदादा कदम जनसंपर्क कार्यालय या नावाने सेव्ह करून घ्या आणि आपले संपर्क आपले जेवढे ग्रुप आहेत ना, Shivsena युवासेना किंवा तुमच्या विभागाचे वगैरे किंवा तुमच्या महिला मंडळाचे वगैरे, तर त्या ग्रुपमध्ये हा नंबर आहे ना जास्तीत जास्त ॲड करून घ्या, जेणेकरून आहे ना आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत दादांच्या कामाची माहिती पाठवता येईल.
बर. तुम्ही योगेश कदम यांच्या जनसंपर्क कार्यालयातून बोलताय ना?
येस मॅडम, हो.
बर, मग तुम्हाला एवढं माहिती असायला पाहिजे होतं की तुम्ही फोन कोणाला केलाय तर?
अं, नाही मॅडम, माझ्याकडे कसं आमच्याकडे लिस्ट फक्त आहे ना,
कोणी दिली लिस्ट तुम्हाला?
आपल्याकडे जिल्ह्याने यादी आहेत,
कोणी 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 दिली?
जिल्हा जिल्ह्याने यादी आहे त्याच्यातून.
जिल्हा निहाय.
हां हां.
बरं, मी कुठल्या जिल्ह्याची आहे?
नाही माझ्याकडे मॅडम नावं नाही आहेत फक्त त्याची.
हो, तुम्ही काय म्हटलात की जिल्हा निहाय दिलाय, तर मग मी कुठल्या जिल्ह्याची आहे?
बरोबर, हां. ठीक आहे मॅडम, मला माहीत नाही मॅडम.
तुम्ही आता फोन केल्यावर जेव्हा तुम्ही बोलत होता तेव्हा मी तुमचं पूर्ण ऐकत होते.
बरोबर आहे, हो.
आता मी बोलत असताना तुम्ही पूर्ण ऐकायचं.
होय सर, हो मॅडम बोला.
हं? सगळ्यात पहिलं तर म्हणजे मी कोण आहे नंतर सांगेल, तुम्ही फोन कोणाला केलात हे नंतर सांगेल.
ठीक आहे मॅडम.
पहिलं, जे तुमच्या योगेश कदमांनी महिलांच्या बाबतीमध्ये जे वक्तव्य केलं ते असले असले वक्तव्य आम्ही आमच्या मोबाईलमध्ये आमच्या डे डेटामध्ये सेव्ह ठेवायचे किंवा अ, या- याच्यासाठी तुमचा नंबर सेव्ह करून ठेवायचा का?
हं. ओके. नाही मॅडम, ठीक आहे.
स्वारगेट प्र- स्वारगेट प्रकरणी जे योगेश कदमांनी वाक्य केलं, हे कॉल तुम्ही जेव्हा मला कॉल केलात तेव्हा जे टू आवाज आला याच्यावरून असं कळतं की हा कॉल रेकॉर्ड होतोय, कॉल तुमचा रेकॉर्ड होतोय, म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगतेय.
हां. हं. नाही बोला मॅडम, काय हरकत नाही, बोल.
आणि आणि हा कॉल जशास तसा योगेश कदमांना ऐकवायचा की आम्ही एका व्यक्तीला कॉल केला होता आणि तिनं आमची अशी कान उघाडणी केली.
हं, हं.
तर स्वारगेट प्रकरणी एका महिलेबद्दल जे वक्तव्य केलं होतं तर त्यांना लाज वाटली नाही का वरतून पुन्हा उठून महिलांना कॉल करायला आणि हे सांगायला की आम्ही योगेश कदम यांच्या जनसंपर्क कार्यालयातून बोलतोय आणि तुम आणि हा नंबर योगेश दादा अ, कदम यांच्या जनसंपर्क कार्यालय म्हणून सेव्ह करून ठेवा, असं तुमच्या योगेश कदमांना सांगायला लाज वाटत नाही का?
हं, हं. ओके.
ठीक आहे, तुम्ही तिथं नोकरी करत असाल, तुम्ही त्यांचा कार्यकर्ता असाल, ती गोष्ट वेगळी आहे.
हं, ठीक आहे.
परंतु जर तुम्हाला इतकी माहिती, माझा मी कोण आहे, माझा नंबर ट्रू कॉलरवरती माझं नाव येतं, नंबर डायल करत असताना तुम्हाला कळलं पाहिजे की आपण कोणाला नंबर डायल करतोय. आता मी आहे Ayodhya pol Patil, Shivsena Uddhav Balasaheb Thackeray यांची शिवसैनिक.
अच्छा.
आणि पुन्हा पुन्हा जर मला गद्दार लोकांकडून कसल्याही प्रकारचा जर कॉल आला, माझा नंबर तुमच्या लिस्टमधून हटला पाहिजे.
अच्छा.
आणि तुम्ही म्हणताय जिल्हा, let me complete, तुम्ही म्हणताय जिल्हा निहाय, तुम्ही म्हणताय जिल्हा निहाय मध्ये तुम्हाला यादी आली, हे असं लोकांना मूर्ख बनवणं बंद करा.
ठीक आहे, ठीक आहे मॅडम. ओके ओके, बोला बोला. हां. हं, हं, हं.
एकतर तुम्ही आमचे आमदार पळवता, हा कॉल मी टाकतेच माझ्या सोशल मीडियावरती आणि त्या योगेश कदम पर्यंत पण पोहोचला पाहिजे, तेव्हा महाराष्ट्राला पण कळलं पाहिजे की तुम्ही असं खोटं बोलून जिल्हा निहाय वगैरे आमचे आमदार पळवले, खासदार पळवले, सगळं पळवलं आणि आता कार्यकर्ते सुद्धा म्हणजे तेच लोक तुम्हाला नंबर देत आहेत, ह्या ह्या नंबरला कॉल करा म्हणून.
हं.
पुन्हा जर आमच्या कुठल्याही शिवसैनिकांना कॉल केलात आणि हे नंबर सेव्ह करा म्हणून सांगितलात तर याद राखा.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद मॅडम. काय प्रॉब्लेम. जय जय महाराष्ट्र.